यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी शैक्षणिक क्षेत्रामधनं आहे. शालेय पातळीवरती ज्या टॅलेंट हंट किंवा टॅलेंटशी रिलेटेड स्पर्धा होतात त्या स्पर्धा केवळ पैसे कमवण्याचं एक साधन झाल्यात का, असा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण लातूरमध्ये सुद्धा अशाच एका स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांकडनं पालकांकडनं अव्वाच्या सव्वा फी उकळण्यात आलेली होती. प्रत्यक्षात मात्र ही स्पर्धा, ही परीक्षा घेण्यात आलीच नाही आणि या प्रकरणी पोलिसांनी आता विद्यार्थी आणि पालकांच्या गोंधळानंतर एका आयोजकाला अटकही केली आहे. लातूरात जनकल्याण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं स्टुडंट टॅलेंट सर्च परीक्षा 3 टप्प्यात घेण्यात येणार होती. रविवार अर्थात परीक्षेचा दिवस उजाडला. वेळ झाली पण परीक्षा घ्यायला कुणीच आलं नाही. वाट बघून वैतागलेल्या पालकांनी मोठा गोंधळ केला.
नाही, एक पॉम्पलेट दिलेलं होतं फक्त मुलांच्याकडे. मग आम्ही मुलांकडे फी वगैरे भरली.
आमच्याकडून 300 रुपये फीस घेतली, पण आता इथं कोणच नाही आहे. मग आता आम्ही तयारी केलेली, आता आम्ही काय करायचं?
या परीक्षेसाठी 200 रुपये फीस घेण्यात आलेली होती. एका विद्यार्थ्याची 200 रुपये फीस घेण्यात आलेली होती आणि अद्याप कुणी या ठिकाणी आलेलं नाही. जवळपास 3 ते 4 तासापासून विद्यार्थी नाश्ता, जेवण, कुठल्याही प्रकारचं खाद्य या ठिकाणी खाल्लेलं नाही.
परीक्षेमध्ये अव्वल येणाऱ्यांना 3 गटात 11,000 ते 1 लाखांपर्यंतची रोख बक्षिसं होती. तालुक्यामध्ये पहिल्या येणाऱ्या सायकल आणि शैक्षणिक साहित्य मिळणार होतं. परीक्षेसाठी दुसरी ते चौथीच्या मुलांना 100 रुपये, पाचवी ते सातवीच्या मुलांना 200 रुपये तर आठवी ते दहावीच्या मुलांना 300 रुपये फी होती. म्हणजे जनकल्याण ट्रस्टनं किती पैसा गोळा केला असेल याची जरा कल्पना करा.
संबंधित आयोजकही इथं दिसत नाहीत आणि पालकांकडून आम्ही त्यांचे प्रवेशपत्र तसेच फी भरलेले साहित्य जमा करत आहोत आणि त्यांनी कुणाचीही परवानगी न घेता ही परीक्षा आयोजित केलेली आहे. पालकांच्या आलेल्या तक्रारीनुसार आणि ते प्रवेशपत्र, फीस जमा यानुसार आम्ही त्या संबंधितावर योग्य ती कारवाई केली.
त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला ह्या लोकांची गरज आहे, तुम्ही शिक्षण क्षेत्रामधले एक तज्ज्ञ आहात, तुमची जास्त गरज आहे आणि मी तुम्हाला दरमहा 10 ते 12 हजार रुपये देतो आणि तुम्ही कामाला या म्हणून सांगितलं. मी दुसऱ्याच दिवसापासून कामाला लागलो तिथे. मी जवळपास 1.5 महिना काम केलं.
पगार दिली त्याची?
पगार एक पैसा आजपर्यंत मला त्या ऑफिसचा एक खडकूही माहीत नाही.
गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात टॅलेंट सर्चच्या नावाखाली बोगस परीक्षांचं पेव फुटलंय.
कोल्हापूर, जळगावात नोंदणी झालेल्या संस्था दरवर्षी लाखो विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेतात. विद्यार्थ्यांच्या नोंदणीसाठी फी आकारली जाते आणि यातला मोठा वाटा शाळांना मिळतो.
पहिलीपासून 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं टॅलेंट सर्च करण्यासाठी महाराष्ट्रात 117 परीक्षा आहेत. त्यापैकी दिल्लीची नॅशनल स्कूल ऑफ एज्युकेशन बोर्डाची NTS आणि महाराष्ट्रात पुण्यामध्ये वाडिया कॉलेजमध्ये सेंटर असलेली MTS ह्या दोनच परीक्षा ह्या शासनमान्य आहेत. बाकीच्या 115ला तसा काही अर्थ नाही, परंतु MTS या नावाचा गैरवापर करून महाराष्ट्रात सुद्धा 3 ठिकाणावरून परीक्षा घेतल्या जात आहेत. त्याशिवाय निलंगा, लातूर, औसा, चाकूर अशा स्थानिक गावांची नावं लावून सुद्धा टॅलेंट सर्च केलं जात आहे. विद्यार्थ्याकडून करोडो रुपये जमा करणाऱ्या या संस्था टॅक्स तरी भरतात का हा प्रश्नच आहे. नोंदणी हा तर पूर्ण वेगळा विषय.
शालेय स्तरापासून ते 12वीपर्यंतच्या टॅलेंट सर्च आणि क्रॅश कोर्सचा विद्यार्थी पालकांवर भडीमार सुरू होतो. जाहिरातीचे फलक आणि पत्रकांच्या माध्यमातून या कोर्सेसचा प्रचार होतो. याशिवाय मोबाईल, प्रत्यक्ष संपर्क करून विद्यार्थ्यांना या कोर्सेसचा आग्रह केला जातो आणि त्याला पालक बळी पडतात. लातूरहून निशांत भद्रेश्वर आणि राहुल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.